Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
राष्ट्रीय महामार्गावरील चांदवडच्या राहुड घाटात 3 वाहनांचा विचित्र अपघात. बसमधील प्रवासी जखमी तर 13 मेंढ्यांचा जागीच मृत्यू. राष्ट्रीय मुंबई आग्रा महामार्गावरील चांदवडच्या राहुड घाटाच्या पायथ्याजवळ 16 डिसेंबर 2024 रोजी 4:30 वाजेच्या सुमारास 3 वाहनांचा भीषण अपघात झाला. त्यात 2 बसचा समावेश तर एक विटानं भरलेला ट्रक, कांद्याचा ट्रक अशा वाहनांचा भीषण अपघात झाला. बसमधील अनेक प्रवासी जखमी झाले तर यात रस्ता ओलांडणाऱ्या 13 मेंढ्या चिरडल्या गेल्या आहेत. सविस्तर वृत्त असं की 16 डिसेंबर 2024 रोजी 4:30 वाजेच्या दरम्यान राहुड घाटाच्या पायथ्याशी भीषण अपघात झाला. त्यात ठाणे डेपोची असलेली बस क्रमांक MH 20 PL 3727 या बसचा वेग जास्त असल्यामुळे वाहनावरचं नियंत्रण सुटले व समोर रस्ता ओलांडणाऱ्या मेंढ्या चिरडत बस पुढे जाऊन थांबली. यावेळी ही बस प्रवाशांनी भरलेली होती. त्याच वेळेत प्रवाशांची सोय म्हणून येणारी बस क्रमांक MH 14 KQ 0657 ही थांबवली. प्रवाशी बसमध्ये चढत असताना अचानक मागून कांद्याच्या ट्रकचा ब्रेक फेल झाल्यानं कांद्याच्या ट्रकनं ह्या उभ्या असलेल्या बसला मागून जोरदार धडक दिल्यानं पुढे ट्रक क्रमांक MH 15 EG 5967 या विटानं भरलेल्या ट्रकला धडक दिल्यानं ट्रक पलटी झाला. स्थानिक नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न करून प्रवाशांना बाहेर काढले व वैद्यकीय सेवेसाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. या ठिकाणी अनेक वेळा अपघात झाले असून लवकरात लवकर रस्त्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. यावेळी देवळा तसेच चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव, कैलास गुजर, दामोदर काळे, चांदवडचे वाघसाहेब घटनास्थळी उपस्थित होते.
आमची गाडी वरनं येत होती, उतार असल्या कारणामुळे गाडीचा ब्रेक लागला नाही आणि परत या ज्या मेंढऱ्या होत्या ना, या रस्ता क्रॉस करायला लागल्या. रोडमध्ये जर मेंढरा रस्ता क्रॉस करणार तर गाडीचा ब्रेक लागणार नाही, त्याच्यामुळे ते त्यांना धडकल्या मेंढ्यांना.
पुढील गाड्या ज्या आहेत, पुढची बस ठोकली गेलेली आहे त्याच्यामध्ये.
ते सांगा.
पुढची बस अशी उभी केली त्यांनी प्रवासी नेण्यासाठी.
प्रवासी
मी इकडनं आवाज मारला तर ते थांबला, तो साईडला थांबली ती बस. परंतु हे जे ट्राला आहे ना, ह्यो कांद्यावाला, जो फुल स्पीड मध्ये होता, न्यूट्रल मध्ये, त्याला धम मारून दिली गाडी.
कांद्यावाला ट्रक
आपल्या बसमध्ये प्रवासी होते?
हो, प्रवासी होते 43.
किती प्रवासी? काही लागलं कोणाला?
याच्यामध्ये नाही लागलं कोणाला.
त्यामध्ये नाही.
नाही, बसले नव्हते. बसासाठी दरवाजा खोलायला गेले होते ते, अजून बसले नव्हते अजून.
अच्छा. काही होते मध्ये. त्यावेळेस काय नक्की सांगाल रस्त्याच्या संदर्भामध्ये? काही तक्रार आपल्याला काही सांगता येईल? इथं खूप मोठा उतार आहे, गाडी स्पीड लागते.
रस्त्याचा सर्वात खूप मोठा उतार आहे साहेब ह्यो. इथनं वरनं येताना गाडी कंट्रोल होत नाही आणि अशा बकऱ्या किंवा काही छोट्या गाड्या, परत तिथं कार बी मध्ये रस्त्यात उभी करून ठेवली. माणूस कोणाला वाचून?
जीवितहानी वगैरे काही झालेली नाहीये, सगळ्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेले. पण हा जो प्रकार घडला आमच्या समोर घडलेला आहे. तो गाडी वरून एकदम सुसाट वेगाने होती, तो म्हणतो ब्रेक फेल झालाय ट्रक, आणि त्याच्या पुढे बस उभी होती. पहिले बसचा पहिले मेंढ्यांचा आणि बसचा ऍक्सिडेंट झालेला, त्याच्यामुळे बसचे जे पॅसेंजर आहे ते पॅसेंजर दुसऱ्या बसमध्ये बसवण्याचा प्रयत्न चालू होता. तितक्यात हा पाठीमागला सुसाट आला, त्यांनी काहीच पाहिलं नाही, ब्रेक फेल आहे म्हणून बसला धडकला. अशा प्रकारे.
मेंढपाळांचे जे मेंढ्या या कुठल्या गाड्यांचे चिरडले गेले?
बसनेच ठाणा बघा, मागच्या बसने.
ते भरले नाही. प्रवासी किती होते बस?
यामध्ये याच्यात प्रवासी माझ्या अंदाजे 40 प्रवासी असतील.
किती जणांना लागलेलं वगैरे काही?
14-15 लोकांना लागले थोडं थोडं, जास्त नाही.
आता जर आपण थोड्या पूर्वी बघितलं तर एक मुलगी या ठिकाणी अडकलेली होती, निघाली का?
हो हो, काढली काढली, ती आम्हीच काढली सगळ्यांनी.
खूप प्रयत्न चालू होता,
खूप प्रयत्न म्हणजे जवळजवळ एक अर्धा तासापर्यंत निघत नव्हती, अर्धा तास काढला
अर्धा तास.
गॅरेजवाल्याला बोलून नट कट करून मग ती बाहेर काढली.
काढले. हो.
ती निघाली, सुखरूप आहे, मेजर काही नाही तिला.
धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज.